लोकसभेच्या मतदानातून 7 मेला ओमराजे यांच्या नावासमोरचं मशाल हे चिन्ह, याच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि काय त्या तुमच्या मताची जादू असणार आहे. तुम्ही बटन दाबलं की दोन मंत्री बाहेर निघणार आहेत. दोन मंत्री, भारत सरकारचे मंत्री ओमराजे निंबाळकर, महाराष्ट्र सरकारचे मंत्री कैलास पाटील. कैलास पाटलांचं तुम्ही ऐकलं नाही का?